ऐतिहासिक धार्मिक यात्रा, भक्ती आणि शक्तीचा संगम. नवी मुंबईतील सानपाड्याचा महाराजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी भिवंडी येथील छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ व शिव मंदिर येथे दर्शन घेतले. गायत्री टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे आयोजित या विशेष यात्रेत कार्यकर्त्यांनी भक्तिभावाने सहभाग घेतला. या उपक्रमात गायत्री टूर्सचे मालक अजिंक्य शिवणकर, सुप्रसिद्ध कलाकार खाऊबली, धगधगती मुंबईचे प्रतिनिधी ओमकार धुळप तसेच मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही यात्रा भक्ती आणि इतिहासाचा संगम साधणारी ठरली असून आयोजकांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले.
धुळे लावून पाहता धगधगती मुंबई वृत्तपत्र व वृत्तवाहिनी. मित्रांनो, नवी नवी मुंबईतील एक नवी मुंबईतील एक असं मंडळ म्हणजेच नवी मुंबईचा महाराजा अर्थात सानपाड्याचा महाराजा ते जे मंडळ आहे ते सध्या एक छोटीशी शहर सहल घेऊन तरुणांना घेऊन इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मंदिर आहे त्या मंदिराकडे आलेलं आहे. आपल्यासोबत आहे त्या मंडळाचे काही कार्यकर्ते व अध्यक्ष. तर नमस्कार, आपण स्वतः इथे एक छोटी सहल घेऊन आलेला आहात, तरुणांना घेऊन आला होता आणि आपल्या मंडळाच्या माध्यमातून असे विविध उपक्रम आपण राबवत असतात, तर काय सांगाल?
नमस्कार, मी सानपाड्याचा महाराजा गणेश उत्सव मंडळातून आणि आपण लहान मुलांसाठी इथं भरपूर कार्यक्रम राबवत असतो. तर यंदा पण आपण गायत्री टूर्स अँड टर्मिनल्स तर्फे आपण हा कार्यक्रम राबवलाय. यामध्ये लहान मुलांना एक नवीन काहीतरी शिकायला मिळावं हाच आपला प्रयत्न आहे. आणि यंदाच्या अजून जसं की आमचे अजून नवीन उपक्रम पण आम्ही राबवणार आहोत की किल्ले स्पर्धा वगैरे आम्ही राबवल्या, तसेच महाराजांबद्दल काही माहिती आपण सांगण्याचा प्रयत्न करणार, असे नवीन नवीन कार्यक्रम आपण राबवत असतो. तर यंदा पण आपण प्रयत्न केला आणि तो प्रयत्न सागरदादा वारुंगसे आमचे मंडळाचे अध्यक्ष यांच्या मार्फत तो सक्सेसफुल झाला. आणि पुढच्याही वर्षी आपण अनेक कार्यक्रम राबवू. लहान मुलांना महाराजांबद्दल ज्ञान आणि इतिहासाबद्दल चांगली माहिती मिळेल हाच आपला प्रयत्न असणार आहे.
आपल्यासोबत एक खास व्यक्ती आहे जी नवी मुंबईतील एक सोशल मीडियाच्या माध्यमातून सध्या नवी मुंबई धुमाकूळ घालते आणि ते शीर्षक म्हणजेच खाऊ बली. तर आपल्यासोबत आहेत, नमस्कार सर, आपण आज इकडे या मंडळासोबत उपस्थित आहात आणि या मंडळाच्या माध्यमातून एक छोटी सहल आली, त्या निमित्ताने आपणही त्या सहलीचा एक सहभाग होऊन इकडे आलेला आहात, तर काय सांगाल?
अ, अ, प्रथम मी धन्यवाद करतो आपल्या सागरदादा सागरदादांचा. अ, नवी मुंबईचा अ, राजा आणि सानपाडाचा महाराजातर्फे एक अ, सहल नाही म्हणू शकत याला याला तुम्ही एक म्हणू शकता की अ, आपले जे लहान मुलं आहेत, जसं माझ्या भावाने सांगितलं की ज्यांना हा जो उपक्रम आहे, लहान मुलांना माहित नाही संभाजी महाराजांनी काय उपक्रम केले.
हम्म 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 बरोबर
त्यांना जे ऐकायला मिळाले किंवा त्यांनी जे वाचलेत ते अर्ध सुद्धा नाहीये.
बरोबर.
खऱ्या अर्थाने आपण आजपर्यंत आपल्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा वाचत आला आहोत इतिहास, पण संभाजी महाराजांचा इतिहास आपण नाही वाचलो पूर्णपणे. तर मला तर वाटतं की सध्या आता तो मूवी गाजत आहे छावा, त्याच्या माध्यमातून खूप काही आम्हाला समजलंय.
हवा
आपण बघू म्हणजे आपण इनफॅक्ट बघितलं पण आहे की लहान लहान मुलं अक्षरशः त्याच्या डोळ्यातले अश्रू वाहिले होते.
बघितलंय, हो, अश्रू आहे.
तर माझं सांगणं असं आहे की इतिहास महाराजांना फक्त वाचू नका, त्यांना समजा. महाराज कोण होते, ते आपले आराध्य दैवत आहेत. माझं एकच म्हणणं आहे की आज देवळात जर देव असतील ना, तर ते छत्रपती शिवाजी महाराजांमुळे.
शिवाजी महाराज आणि त्यांचाच हे ज्या महाराजांमुळे सध्या मंदिर आहे त्याच महाराजांचं मंदिर इकडे उभारण्यात आलंय, त्याविषयी काय सांगणार?
त्याविषयी तर मी सांगेन, सध्या माझ्या एकदम असे गुजबम्स आलेत की असं मंदिर, एवढं प्रचंड मंदिर उभारणं म्हणजे मी खरं शासनाचे खूप अ, अभिनंदन करतो, अभिवादन करतो की असं काही आम्हाला बघायला मिळतंय मंदिर. की आपण एरवी तर बरेच मंदिरात जातो, पण महाराजांचं मंदिर बघून खरंच म्हणजे शतशत पावन झालो मी अक्षरशः. आणि खूप खूप शासनाचे धन्यवाद. आणि मी तर सर्वांना सांगू इच्छितो, स्पेशली आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी बांधवांना, आपल्या मुलाबाळांना या आणि मराठी इतिहास काय आहे हे त्यांना सांगा, त्यांच्या मनापर्यंत पोहोचवा.
तर नक्कीच आपण पाहिलं, सानपाडाचा महाराजा हे जे मंडळ आहे ते इतकं सुंदर असं उपक्रम राबवत असतं, दरवेळीच राबवत असतं. याही वर्षी ते राबवताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन रुद्र ठाकूर सह ओंकार धुळप, धगधगती मुंबई. धन्यवाद.